नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सणासुदीच्या काळात महिला साडी नेसण्याला प्राधान्य देतात. कोणत्या साडीवर कोणते मंगळसूत्र घालावे याची आयडिया प्रत्येकीला असतेच असे नाही. आपल्याकडे साड्यांचे विविध प्रकार पाहायला मिळतात, जसे की सिल्क, काठपदर, ऑर्गेन्झा, शिफॉन, जॉर्जेट, फॅन्सी अशा वेगवेगळ्या साड्या महिला सणासुदीला नेसल्या जातात. त्यासाठीच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये खास प्रसंगी साडी नेसल्यावर कोणत्या साडीवर कोणतं मंगळसूत्र घालायचं हेच पाहणार आहोत. जेव्हा तुम्ही गोल्डन काठ असलेली किंवा काटापदराची साडी नेसणार असाल तेव्हा त्यावर गोल्डन पारंपरिक मंगळसूत्र घाला. गोल्डन किंवा पारंपरिक मंगळसूत्रामध्ये सध्या नवनवीन डिझाईन्स उपलब्ध आहेत. यामध्ये नाजूक किंवा हेवी डिझाईन्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार निवडू शकता. पारंपरिक मंगळसूत्रामध्ये जर तुम्हाला फॅन्सी टच हवा असेल तर तुम्ही अशा प्रकारचे ट्रेंडी डिझाईन्स मंगळसूत्र ट्राय करू शकता. या गोल्डन मंगळसूत्राप्रमाणेच पारंपरिक साड्यांवर असे मोत्याचे मंगळसूत्रही खूपच सुंदर दिसतात आणि मोती मंगळसूत्रामध्ये देखील खूप सुंदर सुंदर डिझाईन्स उपलब्ध आहेत. काटापदराची किंवा पैठणी साडी नेसल्यानंतर तुम्ही असे एखादे सोन्याचे किंवा मोत्याचे मंगळसूत्र घातल्यास तुमचा लुक खूप सुंदर दिसेल. जेव्हा ऑर्गेन्झा, शिफॉन, जॉर्जेट, partywear अशा साड्या नेसता तेव्हा काळे मणी असलेले खड्यांचे डायमंड मंगळसूत्र घातल्यास तुमचा लुक खूप छान दिसेल. आणि या डायमंड मंगळसूत्रामध्ये देखील सिल्वर, गोल्डन, रोज गोल्ड असे पर्याय उपलब्ध आहेत. तुम्ही तुमच्या साडीनुसार ह्या पॅन्डेंटची निवड करू शकता. जर तुम्ही एखादी प्लेन साडी नेसणार असाल तर त्यावर डिझायनर फॅन्सी मिनी मंगळसूत्र घाला. सध्या ह्या प्रकारच्या मंगळसूत्रामध्ये देखील खूप सुंदर सुंदर आणि नवनवीन प्रकार पाहायला मिळतात. प्लेन साडीवरती असे मंगळसूत्र खूपच शोभून दिसतात. आणि जर तुम्ही कॉटनची किंवा खणाची साडी नेसणार असाल तर त्यावर ऑक्साईड मंगळसूत्र घाला. ऑक्साईड मंगळसूत्र कॉटनच्या किंवा खणाच्या साडीवरती खूपच क्लासी आणि एलिगंट लुक देतात. आणि सध्या तर ऑक्साईड मंगळसूत्राची बरीच क्रेज पाहायला मिळते. या ऑक्साईड मंगळसूत्रामध्ये पारंपरिक आणि फॅन्सी असे दोन्ही पॅटर्न मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. जर तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि जर तुम्ही माझी व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.